राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातील लेखातून काढली पक्षाची खरडपट्टी. लोकसभा निवडणुकीत आत्मविश्वास, अजित पवारांशी युती केल्यानं घात झाल्याचा उल्लेख, काँग्रेस नेत्यांना पक्षात घेतल्यानं धक्का बसल्याचा उल्लेख देखील यावेळी करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. राहुल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातील लेखातून पक्षाची खरडपट्टी काढलेली आहे, तर लोकसभा निवडणुकीत अतिविश्वास दाखवल्याचा आणि अजित पवारांशी युती केल्यानं घात झाल्याचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे.
जसं दैनिक सामना हे शिवसेनेसाठी मुखपत्र आहे, तसंच संघाच्या कुठल्याही विषयाबद्दल किंवा संघाचं काही मत व्यक्त करायचं असेल तर ऑर्गनायझरचा वापर केला जातो. म्हणजे बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू होत्या आणि त्यावेळेला सरसंघ संचालकांनी आरक्षणाबद्दल एक तिथे एक मत व्यक्त केलं होतं आणि तो राष्ट्रीय पातळीवरती चर्चेचा विषय झालेला होता. म्हणजे संघाशी निगडीत असलेल्या प्रत्येकाला हे माहिती आहे की ऑर्गनायझरचं महत्व काय. आज ज्या वेळेला संघाशी निगडीत असलेले आजीव सदस्य रतन शारदा हे अशा पद्धतीचा लेख लिहितात की ज्याच्यामध्ये भारतीय म्हणजे भाजपाच्या आत्ता मिळालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलं जातं आणि त्याच्यामध्ये थेट अजित पवार यांना तुम्ही पक्षासोबत युती करण्यासाठी का घेतलं असा प्रश्न उपस्थित केला जातो. त्यावेळेला तो भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठा इशारा आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही संघातल्या परिवारातला एक सदस्य म्हणून ओळखली जाते. भलेही जे पी नड्डा यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आता आम्हाला संघाची गरज नाही असं म्हटलं असलं तरी सुद्धा संघात आता ज्या पद्धतीचं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं विश्लेषण सुरू आहे ते सर्वसामान्यांच्या मनात जे प्रश्न होते ते तसंच आहे. मुद्दा क्रमांक एक, अजित पवार यांना भारतीय जनता पार्टीने आपल्यासोबत का घेतलं असा प्रश्न उपस्थित केला. म्हणजे त्या योगे अजित पवार यांच्या मागे असलेलं जे भ्रष्टाचाराचं बॅगेज आहे ज्याच्याबद्दल पंतप्रधान तीन दिवस आधीच बोललेले होते आणि नंतर त्यांचा भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये समावेश झाला. हा महत्वाचा प्रश्न जसा महाराष्ट्राला पडला होता तसाच संघ विचारधारेतल्या महत्वाच्या मंडळींना पडलेला आहे आणि संघ मुखपत्रच ते विचारते. खरं म्हणजे इतका प्रदीर्घ लेख आहे, त्याच्यामध्ये अति आत्मविश्वास, कसलाही कनेक्ट नसणं, चारशे पारचा नारा देत असताना काय लॉजिक त्याच्या मागे लावलं आणि त्याहून महत्वाचं म्हणजे जसं अजित पवार यांना घेतल्यामुळे महाराष्ट्रात एक परसेप्शन क्रिएट झालं, तसंच त्याच्यात थेट जरी अशोक चव्हाण यांचं नाव घेतलेलं नसलं, त्याच्यामध्ये थेट जरी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराचा शोध घेत असताना सुशील कुमार शिंदे यांची सुद्धा चाचपणी झाली की अशी व्यक्ती की ज्यांनी सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्या हल्ल्यासंदर्भामध्ये काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि संघाला सुद्धा संशयाच्या घेऱ्यामध्ये आणलेलं होतं, तर अशी काँग्रेसची मंडळी आपल्या बरोबर का घेतली, म्हणजे अशोक चव्हाण यांना आपल्या बरोबर का घेतलं, असे अत्यंत महत्वाचे प्रश्न या लेखातनं विचारले गेलेले आहेत. या लेखाचा राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा आज दिवसभरामध्ये बरेच ते पडसाद उमटतील, किमान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तरी जरूर उमटतील. बरं, पुन्हा असं आहे की दोन दिवसापूर्वी जो काही मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्याच्यामध्ये अजित पवार गटाला जे काही संधी मिळायला हवी होती ती मिळाली नाही. त्याही वेळेला अजित पवार गटाची उपयुक्तता संपली अशी चर्चा सुरू असतानाच अशा पद्धतीचं विश्लेषण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रामध्ये येतं. आपल्याच पक्षाची या लेखातनं खरडपट्टी काढली जाते आणि अजित पवार, अशोक चव्हाण अशा मंडळींच्या युती करण्याबद्दलचे प्रश्न विचारले जातात. हे मला असं वाटतं की एक दिशादर्शक आहे. भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान राजकारणाला संघ बिलकुल अनुकूल नाही. बरं, महत्वाचा एक प्रश्न त्यात असा विचारला गेलाय की जी परिस्थिती काँग्रेस पक्षामध्ये होती ती परिस्थिती आता भारतीय जनता पार्टीच्या एकूण राजकारणामध्ये नाहीये का? प्रदीर्घ लेख आहे, ते दिवसभरात त्याचं विश्लेषण करू. पण आता मला असं दिसतंय की अजित पवार, अशोक चव्हाण या मंडळीच्या निमित्ताने महत्वाचे प्रश्न विचारले गेले.
धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.